काय झाडी काय डोंगर हे भविष्यातही दिसावे याकरता जिल्हा परिषद शाळेच्या मुलांनी केले डोंगरावर बीजरोपण. औरंगाबाद तालुक्यातील केसापुरी येथील छोट्याशा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी दिनांक 16/7/2022 शनिवारी रोजी दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमाअंतर्गत दौलताबाद किल्ल्याच्या पायथ्याशी घाटामाताच्या डोंगरावर सुमारे 500 कडुलिंबाच्या झाडांची बियांची लागवड केली. त्यामुळे झाड लावणे, जगवणे यासाठी जिल्हा परिषद शाळा केसापुरी शाळेतील शिक्षकांनी हा उपक्रम राबवला. त्यातच झाडांमध्ये महत्वाचे झाड म्हणजे कडुलिंब. कडुलिंब म्हणजे औषधरूपी सर्वात महत्वाचे झाड आणि याच बाबीचे महत्व लक्षात घेऊन शाळेतील शिक्षकांनी मुलांना लिंबोळीचे गोळे करून त्याद्वारे झाडांची लागवड या डोंगराच्या पायथ्याशी केली. यामध्ये जवळपास 500 झाडांच्या बियांचे रोपण या ठिकाणी करण्यात आले आहे. शनिवारी दप्तरमुक्त शाळा या उपक्रमाअंतर्गत सकाळी शाळेचे शिक्षक व विद्यार्थी डोंगराच्या पायथ्याशी पोहोचले. प्रत्येक विद्यार्थ्याने 20 याप्रमाणे कडुलिंबांच्या झाडांच्या बियांचे रोपण त्या ठिकाणी केले. या उपक्रमातून निसर्ग सहलीचा एक छोटासा उपक्रमही राबवण्यात आला. नक्कीच कोरोनानंतर राबवलेला हा उपक्रम विद्यार्थ्यांना नवचेतना देणारा व उत्साह वाढवणारा ठरला. विद्यार्थ्यांनी पडत असलेल्या सतत पावसाच्या वातावरणात एक आनंददायी असा क्षण याद्वारे उपभोगला. या उपक्रमाचे नियोजन शाळेचे मुख्याध्यापक श्री रवी जाधव यांनी केले, तर या उपक्रमात त्यांचे सहकारी शिक्षक श्री गणेश सोनवणे सर यांचे सहकार्य मिळाले. Abhay Vikhankar, Express One News.